माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय अडुसष्ट. सतीचा अपमान, तिचे देह विसर्जन. श्री गणेशाय नमः. कुमार अगस्तींना दीक्षाच्या दुसऱ्या पुत्रेष्टी यज्ञाची कथा सांगत होते. तो पुढे म्हणाला, मुनिवर्य, दधीचींनी यज्ञाची सर्व सिद्धता केली. दक्षाच्या निमंत्रणावरून सर्व देव आपापल्या परिवारासह आले होते. अष्ट दिक्पाल, सप्त सप्तर्षी, ऋषी, महर्षी, दक्षांचे जावई आदी सर्व मंडळी यज्ञमंडपात उपस्थित होते. शंकराला मात्र बोलवणे नव्हते. दक्षाने यज्ञ दीक्षा घेतली. हवन देण्यासाठी भृगु आचार्य झाला. यज्ञमंडप वैभवाने भरून गेला. दक्षाने यज्ञ प्रदीप्त केला. वेदमंत्राने आहुती घालण्यास सुरुवात झाली. पण यज्ञात शंकर नसल्यामुळे अग्नी आहुती घेईना. यज्ञमंडपात धू सर्वत्र धूर पसरला. दक्ष यज्ञाची वार्ता कळताच नारद त्वरेने कैलासास गेले. त्यावेळी शंकर ध्यानधारणेसाठी निरंजन वनात गेला होता. पार्वती आपल्या सख्यांचं मंदिर राहत होती. तिने त्यांचा आदर सत्कार केला. म्हणाले, म्हणे आपण येथे कसे आले, येणं केलं? काही विशेष काम आहे का? नारद म्हणाले, विशेष आहे म्हणून आलो. मी नैमिषारण्यात गेलो होतो. तेथे तुझा पिता यज्ञ करीत आहे. त्यात सर्व देव आपापला भाग ग्रहण करीत आहेत. तुझ्या बहिणी नटून थटून मिरवीत आहेत. तू मग होता तेथे दिसला नाही म्हणून मला मोठे नवल वाटले. तू कशी गेली नाही? तू नसल्याने तुझी माता प्रसूती फार दुःखी होती. ती तुझीसारखी आठवण काढत होती. सतीच्या डोळ्यात पाणी तळले. तिने हुंदका आवरला. म्हणाली, देवर्षी, वस्तुस्थिती काय आहे तुम्ही जाणता. बाबा आमच्यावर नाराज आहेत. मी आपणहून यांच्याशी विवाह केला. हे भजंग योगी, भनंग योगी, जटादूत, चित्त भस्मधारी यांच्याजवळ वैभव नाही. हे सर्व इतर देवांसारखे दिसत नाही. माझ्यामुळेच अधीन नाहीत. मागच्या वेळेस हे तेथे गेले होते तेव्हा बाबांनी यांना निषेध केला. ते यांना जराही पसंत करीत नाहीत म्हणून यावेळी आमंत्रण पाठवले नाही. मलाही तिकडे जावेसे वाटते, पण आगंतुकाप्रमाणे जाणे मनाला पटत नाही. नारद म्हणाले, सती, तू समजूतदार आहे. माहेरी जाण्यासाठी मुलीला निमंत्रणाची आवश्यकता नाही. असा यज्ञ दक्ष पुन्हा करील काही सांगता येत नाही. तेव्हा मान अपमानाच्या सर्व कल्पना बाजूला ठेवून तू शिवासह तेथे जा. तिचा निरोप घेऊन नारद निघून गेले. त्यांचे कळ लावण्याचे मुख्य काम झाले होते. निरंजन वनात शंकराने ध्यान विसर्जित केले. त्याला समोरून सती येताना दिसली. ती रडत येत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शिवाने तिला प्रेमाने विचारले, प्रिय, रडतेस का? पण तिने काहीच उत्तर दिले नाही. त्याने तिला जवळ घेतले. तिचे डोळे पुसले. तिला आपल्या मांडीवर बसवले. म्हणाला, काय झाले? सती म्हणाली, माझ्या पित्याकडे मोठा यज्ञ चालला. सर्व देव आपापल्या स्त्रियांसह तेथे गेले. आपणही तेथे जाऊ. बरेच दिवस झाले मी माहेरी गेली नाही, आईला भेटली नाही. तेथे माझ्या सर्व बहिणी आल्या आहेत, त्यांचीही अनायासे भेट होईल. शंकर म्हणाले, प्रिय, यज्ञ याग स्वयंवर अशा प्रसंगी आमंत्रणाशिवाय जाऊ नये. जेथे आपला आदर ठेवला जात नाही तेथे कशाला जावे? तुझ्या पित्याला आपल्याविषयी आपुलकी नाही. तो माझा द्वेष करतो. मी तेथे कधी येणार नाही. तूही जाण्याच्या भरीस पडू नको. सती म्हणाली, आपल्याला बोलावणे कशाला हवे? आपण तर घरचेच आहोत. जो निमंत्रणापासून जातो तोच खरा सोयरा. शंकर म्हणाला, प्रिये, जेथे प्रेम आपलेपणा ह्या गोष्टी आहेत तेथे निमंत्रणाची आवश्यकता नाही, हे मी मान्य करतो. पण दक्षाला तेवढी समज नाही का?
मागच्या वेळी जे घडले ते मी तुला सांगितले, आता त्याची पुनरावृत्ती नको. आपल्याला पाहून ते जळ फळेल, कटू बोलून अपमानित करेल, त्याचे मला तोंडही पाहायचे नाही. सती म्हणाली, नाथ, तुम्हाला माता पिता नाही, त्यांची माया तुम्हाला काय कळणार? तुम्ही येत नसाल तर मला तरी जाऊ द्या, मी तुमच्या अधीन आहे, तुमच्या परवानगीशिवाय जाऊ शकत नाही. मला माहेरची ओढ लागली, नाही म्हणू नका, मला अनुज्ञा द्या. शिवाला पुढचे भवितव्य माहीत होते म्हणून तो तिला अनुमती देत नव्हता. ये पण तिने खूप आग्रह केला तेव्हा त्याचा नाईलाज झाला. तो तिला म्हणाला, ठीक आहे, तुला माहेरची माया उमजलीच आहे तर मग कोण अडविणार, तू जा, बरोबर नंदी भैरवादी गणांना घेऊन जा. शिवाने आपल्या गणांना तशी सूचना दिली. सतीच्या माहेरी जायला मिळणार, दक्षाच्या यज्ञात खाण्यापिण्याची मौज करायला मिळणार, म्हणून ती सर्व आनंदात होते. आता भवानी आपल्याला अंतरली म्हणून शंकर ग्रहत्याग करून निरंजन वनात निघून गेला. सती नंदीवर बसून भैरवादी गणांसह मेरूच्या पायथ्याशी बसलेल्या बृहस्पती ब्रास गेली. दक्षाकडे जावे लागले म्हणून नंदीला अजिबात प्रसन्न वाटत नव्हते. त्याने अगदी क्षीण रुग्ण शरीर धारण केले. तो अन्य शिवगणपुरात शिरले, पण यज्ञ मंडपाबाहेर थांबले. सती एकटीच मंदिरात प्रवेशली. तिला पाहून प्रसूती मातेला खूप आनंद झाला. एकमेकीला आलिंगन देऊन दोन्ही मायलेकी रडल्या. तिच्या बहिणी उत्तम शृंगार करून तेथे बसल्या होत्या. सतीचे स्वरूप, तिच्या अंगावरची शंखमण्यांची भूषणे, तिची भगवी वस्त्रे सर्व पाहून प्रसूतीला दुःखाने रडू आले. तिने तिच्या गळ्यातील रुद्राक्ष माळा, शंखमण्यांच्या भूषणे बाजूला काढून ठेवले. आपल्या हातातील रत्नजडित कांकणे तिच्या हातात घातले. ती आपल्या मुलीला म्हणाली, अगं बसलात काय? सतीला क्षमलिंगन द्या. त्याने नाके मुरडली. सतीकडे कुत्सितपणे पाहून त्या म्हणाल्या, नको, हिच्या गेरू वस्त्राच्या स्पर्शाने आमची वंज उची वस्त्रे मळतील, उची वस्त्रे मळतील. ते ऐकून सती ओशाळली. आपण येथे आलोच नसतं तर बरे झाले असते असे तिला प्रकर्षाने वाटू लागले. तेवढ्यात अदिती म्हणाली, सती, तू आमच्यासाठी काय आणले आहे? तुझ्या घरी कुबेर कोषाध्यक्ष आहे, मग हे शंखमण्यांचे दागिने का? कल्पतरू असताना वस्त्रांना मे गेरू का लावतेस? तुझ्याकडील कामधेनू सर्वांना इच्छा भोजन देते ना, मग तू अशी वाळलीस का? तेव्हा कद्रू म्हणाली, अदिती, भिक्षा मागून पोट भरणाऱ्या सतीला तू आमच्यासाठी काय आणलेस असे काय विचारतेस? भस्मासाठी गोमय लागते म्हणून हिने कामधेनू पाळले आहे. सावलीखाली बसता यावे म्हणून कल्पवृक्ष जोपासला आहे, कळलं? दिती आणि शननेत्रा म्हणाली, ही सती त्या पाच तोंडाच्या भिकारड्यांवर कशी वाळली कोण जाणे. तो कातडे पांघरतो, पाला पाचोळ्यावर नेसतो, पालो पाला पाचोळ्यावर झोपतो, त्याच्या घरी खाण्याचे हाल, नाव ईश्वर. भूत आणि पिशाच्याच्या सहवासात राहणाऱ्या शिवाशी ही कशी संसार करते हे तिलाच ठाऊक. हिरण्य प्रभा म्हणाली, हे भिकारीण येथे कशाला आली? हिने इथे येऊन या प्रसंगाच्या शोभेलाच गालबोट लावले. हिच्यामुळे आपल्या वडिलांना कमीपणा येणार. ती निंदा ऐकून पार्वतीला फारच दुःख झाले. तिची अवस्था जाणून भूतावळीने तेथे प्रवेश केला.
त्यांना पाहून त्या सर्व भगिनी भीतीने पळून गेल्या. बहिणीकडून अपमानित झालेली सती संतापाने जळपळत बाहेर आली. ती यज्ञमंडपात प्रवेशली. दीक्षाने तिच्याकडे दक्षाने तिच्याकडे पाहिले, पण यज्ञ दीक्षा घेतली असल्याने तो काहीच बोलला नाही. ती खाली मान घालून यज्ञविधीपाशी गेली. तेथील व्यवस्थेत शिवाला भागदानच नाही हे पाहून तिची सहनशक्ती संपली. ती दक्षाला म्हणाली, मी येथे आले म्हणून बहिणीने माझा अपमान केला. बाबा, या तुमच्या यज्ञात शिवाचा भागच नाही. यावरून तुमच्या मनात माझ्या पतीविषयी असलेला तिरस्कारच दिसून येतो. तुम्ही त्यांची नेहमी निंदा करता, त्यांना दूषणे देता, त्यांना यज्ञातील भागही द्यायचा नाही ही सुद्धा तुमचीच आज्ञा. माझ्या स्वामीचा अपमान करून हा यज्ञ सफळ होईल या भ्रमात राहू नका. सतीचे संतप्त बोलणे ऐकून यज्ञ मंडपात एकदम शांतता पसरली. ऋषींचे होनकार्य थांबले, देव स्तब्ध झाले. सती पुढे म्हणाली, बाबा, मला पाहून तुम्हाला लाज वाटते म्हणून यापुढे मीही तुमचे तोंड पाहणार नाही. तुम्ही सर्वांनी माझा निषेध केलात हे देवांनी प्रत्यक्ष पाहिले. मी तुम्हाला दूषणास्पद वाटते. मग हे निंद्य शरीर घेऊन जगण्यात काय अर्थ? हा देह मी अग्नीला समर्पित करते. हा अपमान मला सहन करताच येत नाही. सती तळमळून बोलत होती. दक्षाने तिच्याकडे पाहिलेले नाही. चिडलेल्या दाक्षायणीने तेथील यज्ञपात्रे लाथेने उडवून दिली. तिने यज्ञविधीच्या पूर्वेस दृढ पद्मासन घातले. मग तीव्र योगशक्तीने स्वतःचे शरीर चेतवून तिने ब्रह्माग्नी प्रदीप्त केला. त्या अग्नीने तिचा देह दडदडून पेटला. ते दृश्य पाहून यज्ञमंडपात एकच हाहाकार माजला. हे वृत्त कळता संतापलेला नंदी भैरवादिकासह आत घुसला. भूतांच्या कर्कश किंकाळल्याने तो सर्व परिसर दणाणून गेला. त्या सर्वांनी मंडपात घुसून दानादान उडवले. दक्षाचा यज्ञ पार उद्ध्वस्त करून टाकला. दिसेल त्याला थोप झोपटले. जेव्हा भृगूंनी मंत्राग्नी उत्पन्न केला तो केसाळ भूतांची शरीरे जाळू लागला. तेव्हा नंदीने सर्वांना त्वरेने बाहेर काढले. घडलेला सर्व प्रकार शिवाला सांगण्यासाठी त्यांनी कैलासाची वाट धरली. या ठिकाणी अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.